आपल्या तालुक्याचे माजी आमदार सन्मान्य वैभवराजी खेचर शिवसेनेचे मान्य भाऊजी चौधरी सीतारामपटी गायकर राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे अध्यक्ष कपिल पवार शिवसेनेचे तालुका प्रमुख संजयजी वास्टवरे भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे नेते मान्य जयेंद्र पाटील वाघोरे राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष शैदराव चौधरी भाजपाचे अध्यक्ष शुंतराव आवाने माझे जिल्हा परिषदेचे आमचे नेते सिताराम पाटील देशमुख माझे मित्र विजय देशमुख इतर सर्व श्रीमती स्वाती शेलकर नेताजी वाचोरे प्रकाश मालुंदकर सर्व उपस्थित शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे आपल्या ज्यांच्यासाठी आपण एकत्र जमलेलो आहोत ते आपल्या विभागाचे खासदार मान्य सदाशिवराव लोखंडे साहेब आणि उपस्थित बंधू भगिनी मित्र आजची बैठक नियोजनासाठी आपण त्याचं आयोजन करण्यात आलो प्रथम आज एक मेच्या महाराष्ट्र दिना दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि यायला उष्ण झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो माझ्या अगोदरच्या वक्त्याने सदाशिवरावडी वर्भा राहून अतिशय विस्ताराला भाषण केलं मी काही भाषण करायला आपल्या उभं नाही या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना आर पी आय राष्ट्रवादी मनसे रासपा अशा आपल्या महायुतीज उमेदवार खासदार सदस्य लोखंडे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आहे निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन आहे त्यानिमित्तानं आपण उद्याच्या या प्रचार प्रक्रियेमध्ये कसे नियोजन करणार आहोत याची खरं चर्चा व्हायला पाहिजे आता राष्ट्रीय स्तरावर भाषण चालू आहे आपण टी व्हीवर ऐकतो सोशल मीडिया तर काही आपण नाही इथं बसणारे प्रत्येक जण सोशल मीडिया आहे प्रत्येक जण नाही आपलं विषय बंधन मतदारपर्यंत सगळ्या आदरणीय मोदी साहेबांच्या भूमिकेचा महायुतीच्या जो उमेदवाराच्या भूमिकेचा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेची योजनांचे लाभार्थी आपण लोकांपर्यंत गेलोच नाही तर आपल्याला ही लोकांपर्यंत माहितीच आपल्याला रार, सांगता येणार नाही अकोला तालुक्याची जर माहिती काढली एकूण लाभार्थी आपल्या तालुक्याचे जवळजवळ एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी आहे आणि जवळजवळ आपण बावीस कोटी रुपये आपण त्यांना दिलेला लाभार्थ्यांना आता किती लोकांनी माहिती ज्याच्या खात्यात पैसे जमा झाले तो एक दुसऱ्या तसे अड्यास पैसे आपण दिले आपल्या सरकारने दिले मी आता आपल्या मतदारसंघाची माहिती काढावं सांगत होतो एकूण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार किती आपले

आपण अभ्यास प्रश्न सगळे एवढं रस्त्याचे प्रश्न आहे खड्डे पडले अमूक झालं तिकडे जायला लाईट चालत नाही दोन टाईप टाईप आहे कामाचे सोडवायचा प्रश्न आज ही वेळ बाय कार्यकर्त्यांची कसोटीची आहे आज आपल्या मतदारसंघामध्ये शिर्डीच्या एकूण सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतांनी आणि काही योजनेचे मग काही लोक डबल योजनाच्या फायदेमध्ये अतिवृष्टीचे पैसे मिळाले आयुष्यमान भारताचे त्याला कार्ड मिळाले असे अठरा लाख नऊ हजार एकशे अठ्ठ्याण्णव लाभार्थ आपण सत्तर टक्के धरले आपण की काही डबल लावले काही डबल लाभ मिळाले करून दिला तरी चौदा लाख येत नाही सोळा लाखापैकी चौदा लाख लाभार्थापर्यंत आपलं वर्ष जायचं ते आपण कसं जाणार आहोत याची खरं सूचना तुमच्यावर अपेक्षित होती आपण कसं लोकांपर्यंत लोकांच्या बरोबर आपण गेलोच नाही मतदारांना जाऊन सांगितलंच नाही तर आपण या निवडणुका कशा आपण मत देखील आपल्याला मिळणार का मी आता वैभराशी चर्चा करत होतो भाऊ चौधरीशी चर्चा करत होतो निवडणुकीच्या प्रक्रिये जे नियोजन लागेल ते करा लोक मतदारांपर्यंत तुम्ही गेलं पाहिजे आपण जी पुस्तिका काढलेली प्रत्येक गावाची त्या गावाची सगळी आपण निवडून दिली तुम्हाला प्रत्येक गावामध्ये किती लाभार्थी कोणत्या योजनेची पुस्तके तुम्हाला सांगतो आता मी म्हणजे ने ते फक्त कुस्ती लाभार्थ्यांपर्यंत नाही जाणार बाबा तुला या मोदी साहेबांच्या सरकारचा एवढा मिळाला या योजनेचा एवढा मिळाला आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला तुमच्याकडे पाच लाखापर्यंत हे कार्ड मिळालं हे सांगायचं फरक एवढाच आहे की आपल्या सगळ्या योजनेचा जो निधी जातो लोकांना तो ऑनलाईन जातो डीबी थ्रू जातो डायरेक्ट बँक ट्रान्सफर त्यामुळे ते योजने पैसा लाभार्थ्याला वाटत काही घरी पैसे पैसे कोणामुळे आले योजना कोणाची त्यासाठी काय प्रयत्न करण्यात आले हे तर आपल्याला सांगायला सांगावं लागेल दोन वर्ष या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार होत कोविडच्या काळामध्ये होत पुष्कळ उद्धव ठाकरे म्हणून पवारांनी घोषणा की आम्ही सगळ्यांना लसीकरण करू एक मला म्हणून का फायदा घेतला की ज्याला या महाविकास आघाडी एकूण दस मिळाले तरी घेतली आहे काय मला तुम्ही मोदी साहेबांनी एक मो पाहिलं वाट पाहिजे तेव्हा त्याचे लक्ष झालं की दोघांना आठवलेलं आहे त्यांच्या नागरिक म्हणून मजा नाही जनता हवाल झालेली नाही त्यांनी स्वतः हस्तक्षेप केला मान वि आज शंभर टक्के लसीकरण एक नाही दोन डोस आदरणीय मोदी दिले म्हणून आपण सगळीकडे बसतो हे आपल्याला जनतेला सांगावं लागेल तो काही निवडणुकीचं कारण त्या काळामध्ये दोनच योजनेची माहिती सांगावी लागणार ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्या हो द्यायची योजना आली आज तीन वर्ष झाली

ते चल जाणार आपल्याला गडबाजी पाठीला पूर्णपंची असेल सोसायटीची असेल कारखान्याची असेल आणखीन काय बोलले असेल आपलं सगळं कोणती म्हणली समाली हा दिसत नाही कोण दिसत नाही तुकडे गेला असेल तू तिकडे गेला असेल काय बोलतात ते आपण या जागेवर आपण जर जागेवर असलो मला वाटतं कोण गैर आज चिंता करू नका तुम्ही त्यांच्या अडचणी असतील काही कारण असतील ते पाहतील पण मी पाहतील ना काय करायला तुम्ही आम्ही जे कार्यकर्ते आहोत आमचं काम घरापर्यंत घरापर्यंत लोकांना समजावून सांग लोकांशी बोलणं लोकांना आता महिला बघिणी एवढ्या मोठ्या संख्येने झालेला आहे जिल्हा परिषदेच्या गटाची आखणी करायला प्रत्येककडे वाटून द्या प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला तालुक्याच्या अध्यक्षाकडे बसा तुम्ही उद्यापासून बिना गाड्या घेऊन जा घरोघर हँड घेतले जातात आज उद्याकडे हँड आपल्याकडे जे प्रश्न समजतात तुम्हाला मग पुढं ऐकता पाडले मी पुढं याच्या पाठले मी पुढे टँकर जात नाही मग लगेच आम्हाला माहिती मिळते आपण ताबड कारवाई करू लोकांपर्यंत जोपर्यंत जाणार नाही आपण तोपर्यंत त्याची त्या मतदाराच्या मनात काय खरकत आहे ती समजणार नाही काही म्हणून ही निवडणूक ही विषय आपल्या तालुक्यामध्ये तीन मोठे वती हो, उमेदवार आहेत तुमच्या आता महायुतीच्या कार्यकर्त्यावर जास्त जबाबदारी सातदा बारामती मतदान झालं अजित परमारे म्हटले गरवी अकोल्या येऊन सभा घेतोय मग घ्या सांग अकोल्या तू स्वतः मला भेट मी अकोली येऊन सभा घेतो काय म्हणलं साहेब तुझा अधिकार आहे तू आलो पाहिजे त्यानिमित्तानं तुमच्यावर सगळी हादरदार दिसते हे ही निवडणूक काही ग्रामपंचायतीची नाही आहे जिल्हा परिषद नाही आहे पंचायत समितीची नाही आहे विधानसभेची नाही तर आपण ते पाहू नये आपल्या काय झाली मागच्या दोन वर्ष निवडणुका नाही जिल्हा परिषद नाही पंचायत समिती नाही छोट्या निवडणूक नाही त्यामुळं जो उठला तो त्या खासदार आपण नाराज व्यक्त करतो शौचालय गटाला पाणी नाही नळाला पाणी नाही काय खासर करतात खासदार काय नाही त्या गावात ग्रामपणे सरपंच काय करतो नळा पाणी पण <laughs> मग आता जिल्हा परिषद निवडणूक झाली असते जिल्हा परिषद सदस्य असतात ते धावपळ केल्या असते ना गावाबद्दल पंचायत समिती सदस्यांनी दाखल केली असती नगरपालिकेने नगरसेवकांनी दाखल केली असतील की राजकीय निवडणुकीचे जे ध्रवीकरण आहे ना एक फार गरज आहे ते आवश्यकता असते पण मी आधी पण घेणार नाही मी फक्त एवढी विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी माझी कार्यकर्त्या अतिशय हात जोडून नम्र विनंती आहे आदेश सभा झाल्याबरोबर वयबरो वयबरोबर माझी विनंती आहे सीताराम पाटलांना विनंती आहे बाजीराव आहे दराडे समन्वय त्यांना विनंती आहे राष्ट्रवादीचे मला वाटतं सीतरा पडलेलं आहे तुम्ही रिपाईचे कोणी असतील पदाधिकारी मनसेचे कोणी असतील तुम्ही आता इथे बसा ऐकत आज संध्याकाळपर्यंत नियोजन करावी बसून झालं काय तुमच्या होईल तुमच्याबद्दल होत होऊ द्या होणार थोडीशी गाड्या कमी कमीच्या पडल्या ते मग यांना दोन गाड्या दिल्या आमच्या काही मस्ती निवडणूक त्या सातत्याची निवडणूक उद्या अक्षर घ्या या निवडणुकीमध्ये नस तर सदस्य लोकांना भविष्या अवलंबून नाहीये उद्या काही उपरीत झालं तर तुमच्या सगळ्याच भविष्यावर काय पळा लागलेलं तेच बर म्हण नाही बरं माहित उद्या किंवा नेऊ कोणी धन्यवाद करायला नाही की मी आमचं काम केलं अजून आज मोदी सरकारचं तर ज्या ठिकाणी मोदी आदरणीय मोदी साहेबांचे उमेदवार आहेत लोखंडीचा महायुतीचे उमेदवार आहेत लोखंडी साहेबांमध्ये आला नाही मोदी साहेबांना मत आणि म्हणून आपल्याला अतिशय उद्याच्या या सगळ्या तालुक्याच्या करताय तालुक्याच्या मध्ये योजना आणण्यासाठी वेगळ्या कामं करण्यासाठी शिवडी सरकार महाविधा राज्यामध्ये आला आहे महायुतीच्या माध्यमातून पुष्कळ तरी ते आपल्या तालुक्यात आला आणि त्याच महायुतीमुळे सदस्य आहे म्हणून माझी आपल्याला अतिशय म्हटल्याप्रमाणे त्यामुळे विनंती आहे की किंतू परंतु यापसारे राजे नाराजी काढून राहिली आज नियोजन झालं पाहिजे सगळे कार्यकर्ते प्रमुखच आहेत ना आताच बघा परंतु गट व्हायची ती दिला पण आपल्याकडे मी बारा जण काम करते पंचायती बारा जणात बारा कार्यकर्ते बसात त्या पक्षाचे दरवर्ष कार्यक्रमाची प्रक्रिया सुरू करा महिला मंडळाकडे नगरपालिकेची वाढ तुम्ही चागणी करा ज्या तालुक्यात फिरायचं त्या महिला मंडळाला तुम्ही तुमची यंत्रणा सदोबी करा आम्ही यंत्रणा देऊ तुम्हाला तालुक्यात आता भोंगे गाड्या सुरू झाले बाळापुरा म्हणून भोंगे गाड्या सुरू झाले तर ते निवडणुकीमध्ये ती प्रक्रियाच असे नाही वाजूत राहणं परंतु मला वाटतं की आपण सगळ्यांनी आता मनामध्ये आधी ठेवू नका आणि महायुतीचे आपले उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या दृष्टीने आपल्याला जे काम करायचं आहे कारण हे निवडणुकी फक्त हिंदुत्वाचा याच्यामध्ये आपल्याला मुद्दा फार महत्वाचा तुम्ही व्हॉट्सअप माहिती त्याबद्दल पद्धतीने सर्क्युलेशन झालंय आज देशाची पाठराखण आदरणीय बोधी साहेब करताय आज कोणी भाषण सुरू करणार नाही आपण सगळे शून्य लोक आहोत उद्याच्या तुमच्या आमच्या देशाच्या देशा, भवितव्याच्या दृष्टीने एक एक खासदार मिळून जाणं महत्वाचं आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण आदर मान्य आदरणीय मोदी साहेबांचे आपले उमेदवार माहितीचे उमेदवार खासदार सदस्यराव लोखंडे धनुष्य बानापुळे पठनदाबा त्यांना प्रचंडमध्ये ही विनंती करतोच परंतु तुम्ही प्रमुख कार्यकर्त्या तालुक्यातून जे आलेल्या तुमच्या तुमच्या घणाची गावची जबाबदारी तुम्ही आजपासूनच घेतली पाहिजे लोकांपर्यंत गेलं पाहिजे अकोला तालुका शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये सदरस्युरावराव लोक खंडेंना सगळ्यात जास्त मात्र जिंके असणारा तालुका ठरला पाहिजे अशी माझी आपल्या सगळ्यांनी विनंती मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र